शिवम यादवला बाबुराव शिंदे यांच्याकडून 100 रुपयाचे इनाम आहे. हा, आणि त्या बाजूला विजय झाला. अरे बापरे बाप, शिवम यादव हात वरती कर.
या साईडला कुस्ती झाली.
शिवम. प्रेक्षकांना मात्र निकालाची अपेक्षा आहे, निकालाचे एक चाक. अरे बापरे बाप, एक चाक होते. सागर सावंत वस्तांचा पठ्ठा विजय झाला. आकाश महाजन होते.
या ठिकाणी 7 वाजून गेलेले आहेत तरी देखील जबरदस्त सगळ्या कुस्त्या.
सुंदर कुस्ती पलीकडच्या बाजूला. अरे गेस्या हात, गेस्याला सुंदर हात काढण्याचा प्रयत्न. चला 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 पैलवान,
अंधार पडून गेला तरी सगळ्या कुस्त्या जोरात चालू आहेत.
ज्या पैलवानाला पास मिळालाय ताबडतोब आखाड्यावरती चला.
या ठिकाणी जबरदस्त धडपड चालू दिसते. कुस्ती झाली,
धन्यवाद.
कुस्ती झाली जबरदस्त.
अर्जुन साठे आणि पंकज पाटील आपण आखाड्यावरती या.
या ठिकाणी 8 वाजलेले आहेत रात्रीच्या, तरी देखील कुस्तीचं मैदान एकदम जबरदस्त चालू आहे. या ठिकाणी आपण पाहतोय अजून 1-2 कुस्त्या बाकी आहेत मैदानामध्ये, तरी देखील पब्लिक एकदम जबरदस्त आहे आज रात्रीच्या 8 वाजलेले आहेत.
हा, एक नंबरच्या कुस्तीला प्रारंभ करायचाय का? नवा जागा आहे सिद्धेश साळुंके अशी कुस्ती लागत्या. मान्यवरांना विनंती आखाड्यावरती या. उपस्थित सर्व मान्यवर उपमहाराष्ट्र केसरी दादासू थोरात असतात आपण आखाड्यावरती या.
अजून 2 कुस्त्या बाकी आहेत आणि जवळपास 8 वाजलेले आहेत रात्रीच्या, तरी मैदान चालू आहे.
त्याचबरोबर शिवाजीराव थोरात आपण आखाड्यावरती या. मनोहर इंद्रजित पवार कासा शिर्के आपण पंच म्हणून आखाड्यावरती आपली नियुक्ती आहे.
या ठिकाणी
चला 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 पैलवान, पैलवान इंद्रजित पवार आपण पंच म्हणून आखाड्यावरती आपल्याला विनंती आहे.
7 वाजून गेले आहेत तरी देखील कुस्त्या जोरात चालू आहेत.
आणि सन्मान स्वीकारण्यासाठी मान्यवरांना विनंती आखाड्यावरती या.
या ठिकाणी कुस्ती बघतोय.
मान्य पैलवान भगवान जाधव निमसोड महाराष्ट्र चॅम्पियन आपण आखाड्यावरती या सन्मान स्वीकारण्यासाठी. मान्य बबन शेवाळे उप्पाळे आपण आखाड्यावरती या. मान्य पोपट पाटील वाठार आपण आखाड्यावरती या. मान्य जयसिंग तुपाळे कोपर्डे वस्ताद आपण आखाड्यावरती या. मान्य शंकर पाटील वस्ताद काले आपण आखाड्यावरती या. मान्य संभाजी पाटील आपण आखाड्यावरती या.
मान्य संभाजी पाटील खेड आपण आखाड्यावरती या. मान्य बंडा पाटील भवानीनगर आपण आखाड्यावरती या. अशोक नलवडे बापू ओंडच्या आखाड्यावरती या. डॉक्टर गिरीश सर पन्हाळा आपण आखाड्यावरती या, आपला सन्मान होतोय. विश्वासभाऊ पन्हाळा आपण आखाड्यावरती या. मान्य धनाजी शेवाळे मन्नाव आपण आखाड्यावरती या. मान्य बंडाबाई बेलोडे आपण आखाड्यावरती. त्याचबरोबर केशव तोडकर कासेगाव आपण आखाड्यावरती चला. मान्य झकास पाटील.
कुस्ती झाली या ठिकाणी.
हा सागर सावंत वस्ताचा पट्टा हात वरती कर. रेठरे बुद्रुकचा पोरगा विजय झाला.
बाकी सत्कारात नाव घेतली.
सहर्ष स्वागत आहे. अभिषेक तडाखे आणि विश्वजित बनसोडे आखाड्यावरती आलेल्या दोन्ही कुस्त्या लावून घ्या. या आखाड्यावरची मंडळी जरा खाली बसा की, जरा सहकार्य करा. मैदान चालू झाल्यापासून आपण आता जरा सहकार्य करा. चांगल्या कुस्ती आखाड्यावरती आहेत. सागर हॉटेलचे मालक संभाजी नाना यांचा सन्मान होतोय. आपण आखाड्यावरती या. अण्णा थोरात यांच्या शुभ हस्ते. एक नंबरचे पैलवान आकाश महाजन, गाव शेनोली आहे. नॅशनल चॅम्पियन आहे, नॅशनल चॅम्पियन, अनेक पदकांचा मानकरी आहे. आणि ऋषी हेरवडे आत्महत्या, ऋषी हेरवडे शाहूपुरी तालीम कोल्हापूर अशी कुस्ती लागत्या. आणि पंच म्हणून पैलवान संभाजी कळसे, महाराष्ट्र चॅम्पियन कासार शिरमे यांची नियुक्ती आहे. आकाशच्या कुस्ती लावा कुस्ती आणि आमच्या समोर जरा बसून घ्या. त्या कुस्तीला पंचा लावा. आकाश तडाख्यात होते कर. आकाश तडाखे अखेर रेखीव तब्येतीचा एक पोरगा चला. आणि सिद्धेश साळुंके दोघांनाही सूचना, वॉर्मअप करून पटकन आखाड्यावरती या. त्या बाजूला मात्र आकाश महाजनने कब्जा घेतलेला ऋषी हिरवडेवरती. चला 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 पैलवान कुस्ती करा. आकाशने मात्र कब्जा घेतलेला आहे. छातीचा बोजा पाठीवरती टाकला, हाताचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. फार मोठा इतिहास असणारा हा कराड तालुका, सातारा जिल्हा. या तालुक्यानं, सातारा जिल्ह्यानं महाराष्ट्राला अनेक पैलवान दिले.
शबास, गोट्यातनं पट काढण्याचा प्रयत्न अभिषेक तडाखेचा, जोडीदारानं मात्र हल्ला धुडकावून लावलेला आहे. दोन सुंदर कुस्ती आखाड्यावरती सुरू आहेत. प्रेक्षकांना मात्र निकालाची अपेक्षा आहे, निकालाचे एकचाक. अरे बाप रे बाप, एकच्या गडावरती सागर सावंत वस्तांचा पट्टा विजय झाला. आकाश महाजन तो बंधू नोंद घ्या, एकच्या गडावरती विजय झाला. आणखी कुस्ती हात लावताय का बघा. शनिराज किती नंबर आहे? कुणाच्या शुभ हस्ते लावताय बघा मारुती भाऊ, कुणाच्या शुभ हस्ते लावताय बघा. लावा जोडा शुभम कुस्ती जोडा. हा, धन्यवाद. हो, महाराज चॅम्पियन भगवान जाधव यांच्या शुभ हस्ते तिकडे कुस्ती लागत्या. धन्यवाद. शिवम यादव काले आणि सनीराज सावंत रेठरे बुद्रुक अशा कुस्तीला प्रारंभ झाला. काळी लांग परिधान केलेला हा सनीराज सावंत आहे रेठरे बुद्रुकचा. शबास. आणि गेल्या गेल्या निकालाला लागण्याचा प्रयत्न आहे शुभम यादवचा. बेसावध राहूच नका, सावध राहून कुस्ती करा. शुभम यादवनं कब्जा घेतलेला, दरम्यान कुस्ती बाहेर गेलेली आहे. चला एक नंबरचे पैलवान आपण आखाड्यावरती चला. नवा जागा आणि सिद्धेश साळुंके आपण ताबडतोब आखाड्यावरती चला. शबास. अरे बापरे बाप, शुभम यादव हातवरती कर. शुभम हरी थोरात शेठ यांच्याकडून शुभमला 100 रुपयाचे इनाम आहे उत्कृष्ट कुस्ती केल्याबद्दल. शुभम तुझं इनाम घेऊन जा. चला चला, एक नंबरचे पैलवान आखाडे गाव त्यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागणार आहे आखाड्यावरती या.
संकेत थोरात यांचे पिंपरी चिंचवड अग्निशामक दलामध्ये निवड झाल्याबद्दल त्यांचा सन्मान या ठिकाणी आयोजित केलेला. आपण आखाड्यावरती या. मनोहर मारुती थोरात भैया आणि अशोक दिनकर थोरात यांच्या शुभहस्ते सन्मान होणारा. संकेत थोरात आपण आखाड्यावरती या. शिवम यादवला बाबुराव शिंदे यांच्याकडून 100 रुपयाचे इनाम. हा, आणि त्या बाजूला विजय झाला अभिषेक तडाखे. करा अभिषेक तडाखे संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. टाळे करा जरा, टाळे टाळे टाळे. तडाखेला 100 रुपयाचे इनाम. धन्यवाद. चला चला चला, पुढचे पैलवान आखाड्यावरती चला. अविराज चव्हाण आणि रोहन दळवी आखाड्यावरती या. शिवाजी बाबुराव थोरात यांच्या वतीनं अभिषेकला 100 रुपयाचे इनाम. प्रकाश पाटील यांच्या वतीनं 100 रुपयाचे इनाम. पैलवान आपण वॉर्मअप करा. नवा जागाने सिद्धेश साळुंके आपण आखाड्यावरती चला. आणि आखाड्यावरती मात्र कब्जा घेतलेला. किती नंबर आहे?
पाहुणे कोण बोलूया?
आणि सुप्रसिद्ध हलगीपट्टू आकाश तडाखे यांचा सन्मान या ठिकाणी नाना थोरात यांच्या शुभ हस्ते होतोय. नंबर सांगा बेलोडकर होता, नंबर सांगा.
राहिलंय का?
शंकरराव थोरात भाऊजी यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागणार आहे. या आखाड्यावरती एक नंबरचे पैलवान आखाड्यावरती चला. नवा जागाने सिद्धेश साळुंके आपण आखाड्यावरती या.
धन्यवाद. एक नंबरचे पैलवान वॉर्मअप करून आपण आखाड्यावरती चला. कमिटीची आपल्याला विनंती आहे. पलीकडे कब्जा घेण्याचा आटोकाट प्रयत्न सुरू झाला.
पंच फिरत राहा.
समोरून खेमे पकडलेले खेमे. ह्या बाजूला मात्र मान मंडळातली ताकद आजमावण्याचं काम सुरू झालेलं आहे. डाव प्रतिडाव करा. भात्यातलं बाण काढा, भात्यातलं. बापरे बाप, संपले कुस्ती.
कुस्ती जोरात झाली होती.
प्रथमेश कदम हात वरती कर. प्रथमेश कदम विजय झालेला आहे. धन्यवाद. एक नंबर आखाड्यावरती चला. हरिराज चव्हाण आणि रोहन दवे आपण या आखाड्यावरती चला. नवा जागाने सिद्धेकडच्या बाजूला मात्र घुटना डावाचे पकड घेतलेले आहे. घुटना अजून लय चांगल्या दोन कुस्त्या बाकी आहेत, दोन कुस्त्या. प्रेक्षक जागा सोडूच नका. प्रेक्षकांच्या डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या कुस्त्या आखाड्यावरती येणार आहेत. शबास. इकडे घुटना डावाची पकड घेण्याचा प्रयत्न. चला कुस्ती करा.
ए बाळा, 7:45 वाजलेले आहेत तरी देखील.
ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त वर्षाला जोड तोडीत चाललेले हे कुस्ती मैदान सालाबाद प्रमाणे या एक वर्षे एक नंबरच्या कुस्तीला प्रारंभ होतोय. भगवान जाधव वस्ताद आपण या आखाड्यावरती या. या आखाड्यावरती मान्यवरांच्या शुभ हस्ते एक
तर मंडळी, अशा रीतीने 8 वाजलेले आहेत आणि एक नंबर कुस्तीचं मैदान आता या ठिकाणी पंचांनी लावलेलं आहे.
हो धन्यवाद. मुंबई पोलीस नजरेवरती या.
तर या ठिकाणी आता एक कुस्ती लावलेली आहे. सर्व आपले कुस्ती लावणारे पंच आपण पाहू शकतो.
आबासाहेब पहलवान आखाड्यावरती या.
हे कुस्तीचं मैदान 8 वाजता तरी चालू आहे.
इंदूरबाई कालावडे आपण आखाड्यावरती या.
जबरदस्त कुस्ती आहेत आज कालोड्यामध्ये, कालवडे गावच्या. ठीक आहे, तर बघतोय रात्री नवीन एक कुस्ती आता लावलेली आहेत सगळ्यांनी.
नथुराम चव्हाण वसाद आपण आखाड्यावरती या.
वाले पण फुल जोश मध्ये आहे.
चला, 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 आकाश चला.
आहे का? आहे का? किती वेळ?
धनाजी थोरात यांच्या शुभ हस्ते नथुराम चव्हाण वस्ताद यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. बंडा मुल्ला यांचाही सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. दत्ता थोरात यांच्या शुभ हस्ते.
एकदम जबरदस्त डाव आता चालू आहे, आपण पाहतोय कब्जा झालेला आहे.
आणि कब्जा इकडे अविराजचा, नथुराम चव्हाणांचा चिरंजीव समोरच्या बाजूला लढतोय.
या ठिकाणी मुलांचा पण सत्कार इथे केलेला आहे, पंचांचा सत्कार.
अविराज चव्हाण कब्जा घेतलेला आहे जोडीदारावरती. चालू सीझनला लय तुफानी चाललेला. शशिकांत कुंभार यांचा सन्मान अण्णा थोरात यांच्या शुभ हस्ते होतोय. भगवान यादव आपण सन्मान स्वीकारण्यासाठी या. संभाजी कळशे वस्ताद आपण सन्मान स्वीकारण्यासाठी या. उमेश महाजन सरपंच आपण सन्मान स्वीकारण्यासाठी या.
आज कुस्ती बघतोय आपण, एकदम जोरात धडपड चालू आहे.
आणि एकच्या इकडे अविराज चव्हाणची एकच्या ग्रावाची पकडा. एक लढवय्या पहलवान क्रांती कारखाना कोटला सराव करतो सुनील मोहिते वस्तादच्याकडं. चालू सीझनला जोर तोडीत चाललेला पोरगा, जिंतीचा जिंतीचा नथुबांचा चिरंजीव आहे आणि अण्णाबांचा पुतण्या अण्णा चव्हाण जिंते, संदीप चव्हाण जिंती यांचा पुतण्या.
या साईडला दुसरी कुस्ती चालू आहे. पहिलवान मारुती भाऊनी या कुस्तीच पंचायत
पलीकडच्या बाजूला मात्र एक नंबरची कुस्ती खडाखडी सुरू आहे. बंडा मोहिते वस्ताद यांचा सन्मान होतोय बेलोडीकरांचा. एकच्या डावाचे पकड आहे इकडे अविराजचे. चालू सीझनला दोन तोडीत चाललेला, ठरेल त्याला पाडीत निघालेला पोरगा.
दोन कुस्ती मैदानात चालू आहेत. या ठिकाणी एक आणि
नाट्योशीचं मैदान गाजवलं आणि कालावड्यात पोचला.
या ठिकाणी मारुती भाऊ पंचायत या कुस्तीची.
रोजच्या दोन दोन कुस्त्या करणारा पैलवान. अहो करंट दिल धाडस आणि पारा असावा लागतो, येऱ्या गबाळाचं काम नाही.
आता महेश कुस्ती झाली. व्हिडिओ आहे तो, व्हिडिओ आहे का? पाहिजे व्हिडिओ.
अशोक लाडे काले यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय. आणि एकच्या ग्रावावरती
अरे वा, जबरदस्त जोरात कुस्ती झाली, जोरात.
टाळी करायची जरा, टाळी
जोरात जोरात जोरात.
महाराष्ट्र चॅम्पियन मुंबई पोलीस नथुराम चव्हाणांचा चिरंजीव विजयी झाला. कुस्ती मात्र समोरच्या बाजूला सुरू आहे. मान मंडळातली ताकद आजमावण्याचं काम संपला. दोघांना बलदन ताकद आहे, बलदन ताकद. बलदन ताकदीचा सिद्धेश साळुंके पटाला लागण्याचा प्रयत्न केलेला होता. काय कुस्ती लागल्या बघा.
मैदानात एक कुस्ती चालू आहे, त्यामुळे सगळ्यांची
मैदानावरची गर्दी जरा कमी करा. बिनकामाची जरा बसा की मैदान संपत आलं तर तुम्ही कुस्ती करा. माती तुमची तुम्हीच घ्या. माती मात्र विचारून घ्या, फार पवित्र माती आहे. माती आणि माता फक्त वेलांटीचा फरक आहे.
आताची कुस्ती झाली त्याचं बक्षीस पाकिट दिलेलं आहे. पाठीमाग अशी एक जबरदस्त कुस्ती चालू आहे.
मान्य संभाजी पाटील जिंती यांच्या वतीने अविराजला 100 रुपयाचे इनाम आहे.
सगळ्या प्रेक्षकांचं लक्ष त्यांच्याकडेच आहे.
उत्कृष्ट कुस्ती केल्याबद्दल अवी तुझं इनाम घेऊन जा.
मैदानात एकच कुस्ती चालू असल्यामुळे सगळ्यांच्या नजरा एकाच कुस्तीवरती लागलेल्या आहेत आणि जबरदस्त पकड आपण इथं पाहतोय.
उत्कृष्ट कुस्ती केली अविराजना आणि सुंदर कुस्ती समोरच्या बाजूला लागले. दोघांनाही बलदन ताकद आहे, बलदन ताकद. हात घ्या.
कुस्ती आत घेतली पाहिजे.
पैलवान मारुती खडक, त्याचबरोबर सुप्रसिद्ध पैलवान मारुती खडक, मनोहर थोरात, शरद थोरात असे अनेक रत्न याच गावानं महाराष्ट्राला दिली. चला पैलवान कुस्ती करा. दोघांनाही घाम यायला लागलेला आहे. घाम, अहो कष्टाशिवाय घाम नाही, घामाशिवाय दाम नाही. मोत्याच्या हारापेक्षा पैलवानाला घामाच्या धारा जास्त शोभून दिसतात. हात घ्या. भारत देशाच्या कीर्तिपटलातील तारे खाशाबा जाधव पैलवानाचं नाव वैयक्तिक क्रीडा प्रकारामध्ये ऑलिम्पिकला या भारत देशाला पहिलं पदक मिळवून दिला. आईचं नाव पुतळाबाई, वडिलांचं नाव दादासाहेब, गावाचं नाव गोळेश्वर, पैलवानाचं नाव खाशाबा जाधव. एकटे गेल्याने भारत देशाचा झेंडा आटके पार राहून आले. असा फार मोठा इतिहास आहे या सातारा जिल्ह्याचा. अनेक महान पैलवान या सातारा जिल्ह्यानं, या कराड तालुक्यानं महाराष्ट्राला दिलेला आहे. 1994-95 सालचे महाराष्ट्र केसरी संजय दादा पाटील याच कराड तालुक्याचे. असे अनेक रत्न, अनेक हिरे महाराष्ट्राला या कराड तालुक्याच्या मातीनं दिलेला आहे. चला पैलवान कुस्ती करा. आखाड्यावरती मात्र तुफानी कुस्ती सुरू आहे. आलेला घाम हटायला लागलेला आहे. कुस्ती करा पैलवान. कुस्ती शौकीनांना निकालाच्या पेक्षा निकालाचे पंचांनी दोघांना सूचना दिलेल्या आहेत. शबास शबास, आज घ्या कुस्ती, आज करा. दोन्ही लई चांगले पैलवान आहेत.
बोलवा की.
चला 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 पैलवान कुस्ती करा. आणि पटाला लागण्याचा प्रयत्न सिद्धेशचा आवाज मात्र हल्ला धुडकावून लावलेला आहे. शबास
आणि कोणाचं नाही.
शबास, परत एकदा दोन्ही पैलवान आक्रमक व्हायला लागलेले आहेत. चला पैलवान कुस्ती करा. निकालाची अपेक्षा आहे, निकालाची. दोघांना सूचना देते का बघा मारुती भाऊ. कुस्ती लई चांगले पण निकालाची अपेक्षा आहे. हा काटा कुणासाठी थांबत नाही. चला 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 पैलवान कुस्ती करा. 5 मिनिटाची निकाली कुस्ती लागली. चला पहलवान, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ दाम भी कमाओ. कुस्ती करावी लागते. महाराष्ट्रात गतिमान कुस्तीला फार दिवस चांगला आहे. शाबास. पुन्हा एकेरी पाठ सुंदर पटाला लागलेला सिद्धेश साळुंके त्याचं नाव आहे. अरे बापरे बाप, कब्जा घेतला, बंधन ताकद आहे हो. कब्जा घेतला, जरा टाळी करा की जरा टाळी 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 टाळी. हो, हो, हो. आता मात्र मैदानाला निरव शांतता निर्माण झालेली आहे. वादळापूर्वीची शांतता आहे, वादळापूर्वीची. नक्कीच काहीतरी घडणार आहे. छातीचा बोजा पाठीवरती दिलेला आहे, हाताचा घुटना मानेवरती ठेवलेला आहे. माती घेण्याचं काम सुरू झालं. पंच म्हणून बलवान मारुती खडंग उपस्थित आहे आणि घुटना ठेवलेला, मानेतलं कस काढण्याचं काम समोरच्या बाजूला सुरू झाला. शिवास खालून निघून जाण्याचा आटोकाट प्रयत्न करतोय. नवा जागा. शिवास
नाही एवढं वरती.
वरचा मात्र कुस्ती चितपट करण्याचा प्रयत्न करतोय आणि आटोकाट प्रयत्न. टाळे पाहिजे अशा वेळेला, टाळे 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 टाळे. आहे येऱ्या गबाळ्याचं काम राहिलं नाही आता. वटला तर चेक, नाही तर फाडून फेक. गुणावरती कुस्ती लागली, गुणावरती. रस्ता थंड व्हायला लागला, थंड. शाबास.
Sandip Karande vlog.
बरीच लोक नुसती कुस्त्या बघून भुकवले.
माती टाका जरा.
गुणावरती कुस्ती लागल्या, गुणावरती. पूर्ण कब्जा घ्यावा लागेल त्यावेळी गुण दिला जातो. दोघेही ज्ञानी पैलवान आहात.
अशा रीतीनं
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. एक नंबरची कुस्ती बरोबर सुटलेल्या पत्रकार बंधू नोंद घ्या.
एक नंबरची कुस्ती सोडवलेली आहे. अशा रीतीने रात्रीच्या जवळपास 8 वाजलेल्या आहेत. 8 वाजेपर्यंत हे मैदान चाललेलं आहे आणि आता सर्वजण आपल्या मैदान संपून आता आपापल्या घरी चाललेले आहेत. तर हे कालवडे यात्रेनिमित्त भरवलेलं हे मैदान होतं आणि हे बघतो आपण 8 वाजले तरी मैदान असं कचाकच भरलेलं आहे. तर अशा रीतीने आजचं हे मैदान आज इथं कुस्त्यांचा फड इथं संपलेला आहे. चला, खरोखरच हे जबरदस्त आजचं मैदान झालेलं आहे. आज तुम्ही पाहिलं असेल संपूर्ण प्रेक्षणीय कुस्त्या झालेल्या आहेत.
प्रेक्षणीय गोष्ट झाल्या सगळ्या.
बघताय अजून 8 वाजले तरी मैदान कचाकच भरलेलं आहे. मर्दानी खेळ म्हणतो ते जबरदस्त इथं मर्दानी खेळचा अनुभव आज आपणाला या ठिकाणी मिळालेला आहे. ज्योतिबाच्या नावानं.
चांगलं.